विजेचा शॉक बसलेल्या पतीला पत्नीनं विचारलं, अहो तुम्हाला अस्वस्थ वाटतंय का, डॉक्टरांकडे जाऊया का? त्यावर पती म्हणतो, ते सोडून दे, आधी आपली वीज किती जळाली ते बघ. एक जहाज बुडत असताना <clears throat> एक प्रवासी जोर जोरात हसत होता. त्यावेळी दुसरा प्रवासी त्याला म्हणला, अरे जहाज बुडतंय आणि तू जोरजोरात हसतोयस? त्यावर तो म्हणाला, मी रिटर्न तिकीट काढलं नाही, नाहीतर तेही बुडालं असतं ना. एक पत्नी पतीला म्हणाली, अहो कंगव्याचे दात तुटले आहेत, नवीन कंगवा आणा. त्यावर पती म्हणतो, दात तुटले तर लगेच नवीन कंगवा आणायचा? त्यावर पत्नी म्हणते, शेवटचे पाच दात तुटले आहेत, आता तरी कंगवा आणा. एक जण जंगलातून जात होता, तेवढ्यात त्याच्या पायात काटा टोचला. तर तो आनंदित होऊन म्हणाला, बरं झालं मी चप्पल घातली नाही, नाहीतर या काट्यानं चप्पल सुद्धा खराब झाली असती. नमस्कार मंडळी, वरील सर्व उदाहरणापासून आपल्या लक्षात आलं असेल की आज आपण आपल्याच आजूबाजूला असलेल्या चिक्कू लोकांबद्दल बोलणार आहोत. जगात अशी एकही जागा या लोकांनी सोडली नसेल की जिथे यांनी चिक्कूपणा केलेला नसेल. घरी, ऑफिसमध्ये, बाहेर, प्रवासात सगळीकडे हे लोक आपल्या चिक्कूपणाचं प्रदर्शन करत फिरत असतात. हे चिक्कू लोक जिथं जातील तिथं त्यांचे वाद होत असतात. भाजी घेताना एवढे भाव पाडून मागतील की भाजी विकणारा कधी कधी म्हणतो, एवढ्या पैशात जर मला भाजी आणून दाखवली तर मी अख्खा गाडाच्या गाडा तुम्हाला देईन. बाजारात तर फळांच्या दुकानावर दुकानदाराशी हुज्जत घातलेले असे अनेक लोक आपल्याला दिसतात. त्यांच्या दृष्टीने या वजनात आणखी एक सफरचंद बसतो आणि दुकानदार म्हणतो, काटा आधीच तिकडे झुकलेला आहे. आपल्या घरात पाहुणे बसलेले असताना लाईट बंद करणाऱ्यांची तर मला कमालच वाटते. ठीक आहे, लाईट बिल तुम्हाला द्यावं लागतं, पण सर्वजण बसलेले असताना लाईट बंद करणं हा त्यांचा अपमान आहे असं वाटत नाही का? पूर्वी पेट्रोल पंपावर अशा लोकांचे फार वाद व्हायचे, कारण पेट्रोल एक पॉईंट कमीच टाकलं, दोन पॉईंट कमी टाकलं, अशी त्यांची वादावादी सुरू असायची. आता पेट्रोल पंपावर एक बरं झालंय की जेवढ्या किमतीचं पेट्रोल पाहिजे तेवढ्या किमतीच्या पेट्रोलची आधीच सेटिंग करता येते, त्यामुळं तिथं तरी वादावादी कमी होताना दिसते. विजेची संपूर्ण उपकरणं वापरणारी, परंतु वीज जास्त जळू नये म्हणून ती कमी स्पीडवर ठेवून वापरणारी लोकही मी पाहिली आहेत. या लोकांना वाटतं की विजेची उपकरणं कमी स्पीडवर वापरली म्हणजे वीज कमी जळेल. पूर्वीच्या काळी तर कटिंग करणं म्हणजे पुढचे तीन महिने कटिंगच्या दुकानात जाऊ लागू नये म्हणून केलेली व्यवस्था होती असं गणित होतं. अर्थात ते माझ्या बाबतीत लागू होत नाही. पूर्वीच्या काळासारख्या आता लग्नकार्यात जेवणावळी राहिल्या नाहीत. मस्तपैकी पंगत बसली आहे, सर्वत्र पत्राळीवर आणि द्रोणमध्ये आंब्याच्या रसाचं जेवण जेवत आहेत.
<clears throat> विविध भाज्या आणि चटण्यांचा सुवास दरवळतो आहे. मस्तपैकी कित्येक द्रोण भरून रस पोटात जातोय. कुणीतरी खड्या आवाजात श्लोक म्हणत आहे. हे चित्र आता दुर्मिळ झालं आहे. उलट सर्वजण हातात प्लेट घेऊन उभे आहेत आणि बुफेच्या काउंटरवरून वाढून घेत आहेत आणि तिथले केटरिंगचे वाढपी वाढू की नको, वाढू की नको असं करीत वाढत आहे. बुफेचा हा प्रकार चांगला असला तरी वाढप्यांच्या कंजूशीमुळं खरं तर खऱ्याखुऱ्या खवय्यांची इथं अडचण होते. वाढप्याला किती वेळा वाढ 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 असं सांगणार. केटरिंगच्या वाढप्याच्या चिक्कूपणामुळं अनेकांचं जेवण तिथं अर्धवटच राहतंय. पैसा जपून वापरला पाहिजे. ज्ञान काय सर्वजण वाटत फिरत असतात, पण पैसा कुणी कोणाला देत नाही हे खरं असलं तरी किती कंजूशी कराल. अनेक जण गरिबीतून वर आलेले आहेत, त्यांना पैशाची किंमत आहे हेही मान्य आहे, परंतु आपल्या बरोबरची माणसं ही आपणच जोडलेली आहेत ना. त्यांच्यावर पैशाची उधळपट्टी करू नका, पण त्यांच्यासाठी जेवढा पैसा खर्च करायला पाहिजे तेवढा तर केला पाहिजे ना. पूर्वी मोबाईलवर बोलण्यासाठी सेकंद मिनिटावर पैसे असत, त्यानंतर मंथली पॅकेज आलं. असं असलं तरी अनेक लोकांची अद्याप मिस कॉलची सवय मात्र गेलेली नाही. त्यांना याबाबत सांगितल्यावर म्हणतात, अरे आम्ही अजून त्याच काळात जगत आहोत. दिवसाला पाच जी बी डेटा वापरणारे काही जण उगीच जास्त डेटा खर्च व्हायला नको म्हणून काही काळ नेट बंद ठेवतात. आता बोला, चिक्कूपणाला अतिव्यवहार्यतेची जोड देणारे काही लोक असतात. असाच एक मला अनुभव आला. माझ्या एका मित्रानं एकाजवळ माझे पैसे दिले. मी त्याला मागितल्यावर तो म्हणाला, त्याचा आणखी एक जण पैसे देणार आहे, ते पैसे मिळाल्यावर तो मला देईन. मी त्याला म्हणालो, अरे माझे पैसे तुझ्याजवळ आले, तू ते मला थेट द्यायला पाहिजेस, तुझे इतर व्यवहारमध्ये का आणतोस? पण काही काही चिक्कू लोकांचे व्यवहार कसे असतात हे त्या दिवशी नव्यानं मला समजलं. बसमध्ये तर हमखास या चिक्कू लोकांची कंडक्टरशी वादावादी होणार म्हणजे होणार. हे लोक घरूनच यादी करून निघत असावेत की आज कुणाकुणाशी भांडायचं आहे याची. आधी रिक्षावाल्याशी भांडतील, मग कंडक्टरशी भांडतील. काही जण तर कारण नसताना बसमध्ये ड्रायव्हरशी सुद्धा भांडतील. बसमध्ये विविध विक्रेते येतात, त्यांच्याशी सुद्धा चिल्लरवरून वाद घालायला हे लोक कमी करत नाहीत. मोठ्या हौसेनं अलिशान कार घेणारे आणि पेट्रोल डिझेलचा खर्च होऊ नये म्हणून ती कार घरातच ठेवणारे अनेक लोक माझ्या पाहण्यात आहेत. पैसा जमा करण्याच्या नादात हे लोक आहे त्या वस्तूंचा उपभोगही घेऊ शकत नाहीत. मग या वस्तू घेतल्या तरी कशाला असं त्यांना विचारण्याचा मोह होतो. नवीन कार घ्यायची, महिनोन महिने घरात कव्हर घालून ठेवायची आणि स्वतः मात्र रिक्षानं फिरायचं. अशानं हे लोक काय साध्य करतात हे त्यांचं त्यांनाच ठाऊक.
चार पैसे वाचवण्याच्या नादात हे लोक मोठं नुकसान करून घेतात असंही अनेकदा घडलेलं आहे. एकदा एकानं धान्य खरेदी करताना कमी भावाचं धान्य खरेदी केलं, घरी आणल्यावर पाहिलं तर त्यात भरपूर किडे निघाले. मग हे धान्य पुन्हा रिक्षा करून परत करावं लागलं व चांगल्या प्रतीचं महाग धान्य खरेदी करावं लागलं. हे जर आधी केलं असतं तर सगळा मनस्ताप आणि रिक्षाचं डबल भाडंही वाचलं असतं. पण हे यांना सांगणार कोण? एक वेळी चिक्कूपणा करण्याच्या नादात हे लोक आपल्या आणि आपल्या कुटुंबाच्या आरोग्याशीही खेळत असतात. अनेक जण खाद्यपदार्थ खरेदी करताना दर्जाशी तडजोड करतात आणि त्याचा त्यांना फटका बसतो. तब्येती बिघडल्यामुळं अनेकदा डॉक्टरांकडे चकरा मारायला लागतात. त्यात पैसे घालायला ते तयार असतात, पण दर्जेदार खाद्यपदार्थ खाण्याच्या बाबतीत मात्र तडजोड करतील म्हणजे करतीलच. या लोकांना सरळ मार्गाने, आडमार्गाने, विनोदी पद्धतीनं कसंही समजून सांगितलं तरी ते त्यांच्या पचनी पडत नाही. त्याला आपण काय करावं? हे चिक्कू पुराण ऐकून काही जणांना माझा रागही येण्याची शक्यता आहे, पण सर्वांना आरसा दाखवणं आपलं काम आहे आणि आपल्या प्रियजनांची परवड होणार नाही हे पाहणं हे आता सर्वस्वी त्यांच्या हातात आहे. पण या सर्वांमध्ये एक आहे, मी याबद्दल सांगण्यात आणि आपल्याला हसवण्यात कसलाही चिक्कूपणा केलेला नाही. विंदा करंदीकरांच्या या ओळी सर्वांनी लक्षात ठेवाव्यात म्हणजे जीवन सोपं होईल. देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, घेता घेता एक दिवस देणाऱ्याचे हात घ्यावे. धन्यवाद.